सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते गुरुवारी जिल्हा परिषदेमध्ये 168 अनुकंपाधारकांना पदभरती नियुक्तीचे आदेश वाटप करण्यात आले. यावेळी आमदार राणा जगजितसिंह पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पालकमंत्र्यांचे विशेष कार्यकारी अधिकारी महादेव घुले, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, प्रकल्प संचालक अमोल जाधव, मुख्य वित्त व लेखा अधिकारी मीनाक्षी वाकडे, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, शिक्षणाधिकारी सचिन जगताप, कादर शेख, सुलभा वठारे, समाज कल्याण अधिकारी सुलोचना सोनवणे, महिला व बालकल्याण अधिकारी प्रसाद मिरकले, कृषी अधिकारी यांची उपस्थिती होती.
सुदैवानं मी पालकमंत्री आहे, ग्रामविकास खात्याचा मंत्री पण आहे आणि त्यामुळे आता मला वाटतं की मी जिकडून पालकमंत्री आहे ती जिल्हा परिषद आता महाराष्ट्रात पहिली आली पाहिजे. त्यामुळं एक अभियान आत्ता आपल्या 2-4 दिवस झालं, 5 दिवसापासून वास्तविक आपल्या जिल्ह्यावर या मराठवाड्यापासून या सगळ्या परिसरावर खूप मोठं संकट आलं आणि या संकटाचा आपण सगळेजण सामना करतोय. त्यामुळं अभियानाला सुरुवात झाली आणि हे संकट आपल्याकडं आलं. त्यामुळं थोडंसं स्लो झालेलं अभियान आपल्याला आता 2 दिवसात पुन्हा वेगानं पुढे घेऊन जायला लागेल आणि गावखेडी मजबूत करत असताना अगदी टार्गेट ठेवून आपल्याला शासकीय योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याला करायला लागेल. आपल्या स्थानिक संस्था आहेत का, जसं जिल्हा परिषद ही एक व्यवस्था आहे, त्याच पद्धतीचं गावखेड्यामध्ये ग्रामपंचायतीपासून ज्या सगळ्या व्यवस्था आहेत, शाळा अंगणवाडीपासून या सगळ्या मजबूत करण्याचं काम आपण हातामध्ये घेतलंय, ते आपण सगळे मिळून करूया असं या ठिकाणी.
यावेळी प्राथमिक स्वरूपात 15 अनुकंपाधारकांना पदभरतीचे आदेश देण्यात आले. प्रारंभी सत्कार करताना जिल्हा परिषदेचा बुके पालकमंत्र्यांनी नाकारला, परंतु मुख्यमंत्री समृद्ध ग्राम अभियानाचा लोगो असलेला बिल्ला त्यांनी आपल्या शर्टच्या खिशाला आवर्जून लावून घेत जिल्हा परिषदेने दिलेले पुस्तक आवडीने घेतले. यावेळी बोलताना पालकमंत्री गोरे यांनी जिल्हा परिषदेच्या कामकाजाचे कौतुक करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार व्यक्त केले. राज्यात सरकार आल्यानंतर 100 दिवसांच्या कार्यक्रमात सर्वच शासकीय संस्थांचा अनुशेष भरून काढण्याचे आदेश दिले. त्यामुळे सोलापूर जिल्हा परिषदेचा 100% अनुशेष भरून निघाला आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री आणि राज्याचा ग्रामविकास मंत्री असल्याने मुख्यमंत्री समृद्ध ग्राम अभियान यामध्ये सोलापूर जिल्हा परिषद अग्रेसर असावी अशी माझी अपेक्षा असून यासाठी आपण प्रयत्न करावा असे त्यांनी आवाहन केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.